उत्तम शेती, मध्यम व्यापार आणि कनिष्ठ नोकरी असं समजलं जायचं, परंतु ही शेती कशी कनिष्ठ होत गेली हे आम्हाला समजलं नाही. पंच्याहत्तर वर्ष झाले भारताला स्वातंत्र्य मिळून, परंतु शेतकऱ्यांची जी परिस्थिती एकोणीसशे सत्तेचाळीसच्या आधी होती ती आज सुद्धा आहे.
पाहू शकता किती भयानक भयानक परिस्थिती झालेली आहे या कपाशीची. कपाशीला जो माल लागलेला होता तो पूर्णपणे पडला आणि
हा कापूस याला कीड लागलेली आहे, याच्यातून असे या प्रकारचे किडे बाहेर येताना.
आणि जर अशीच परिस्थिती येणाऱ्या काळात सुद्धा जर राहिली तर या देशात शेतकरी नावाला बियाला सुद्धा उरणार नाही.
नमस्कार मित्रांनो, आज आपण एका नवीन विषयाला वाचा फोडणार आहोत. तर आपण रेग्युलर काहीतरी वेगळं करण्याचा प्रयत्न आणि प्रेक्षकांना वेगळं दाखवण्याचा नेहमीच प्रयत्न करतो. आज आपण पाहूया शेती संबंधित ज्या समस्या आहेत त्या बघणार आहोत. आणि खरं तर एक काळ असा होता की उत्तम शेती, मध्यम व्यापार आणि कनिष्ठ नोकरी असं समजलं जायचं, परंतु ही शेती कशी कनिष्ठ होत गेली हे आम्हाला समजलं नाही. पंच्याहत्तर वर्ष झाले भारताला स्वातंत्र्य मिळून, परंतु शेतकऱ्यांची जी परिस्थिती एकोणीसशे सत्तेचाळीसच्या आधी होती ती आजसुद्धा आहे. बघू शकता तुम्ही की दुष्काळ आणि ओला दुष्काळ याच्यामुळे शेतकरी खूप हैराण झालेला आहे. निसर्गाचा असमतोलपणासुद्धा वाढलेला आहे. बघू शकता की आता जो दुष्काळ पळून गेला, मध्येच जो अवकाळी पाऊस येऊन गेला, त्याच्यामुळे शेतीचं किती नुकसान झालेलं आहे. मी एका विदर्भातील एका शेतात आहे कपाशीच्या, आणि या कपाशीचं किती नुकसान झालेलं आहे तुम्ही बघू शकता. किती भयानक परिस्थिती आहे. आणि मुख्य पीक जवळपास हे शेतकऱ्यांचं कपाशी या भागात आहे आणि कपाशीचं कोठार किंवा कपाशी पांढरं सोनं जे म्हटलं जाते ते विदर्भात पिकल्या जाते. आपण पाहू शकता किती भयानक भयानक परिस्थिती झालेली आहे या कपाशीची. हे जो मध्ये पाऊस येऊन गेला, वळवाचा पाऊस म्हटला जाईल, तो पाऊस येऊन गेला, त्याच्यामुळे जी परिस्थिती झाली त्यामुळे या कपाशीला जो माल लागलेला होता तो पूर्णपणे पडला आणि याच्यावर एक वेगळा प्रकारचा रोग येऊन गेला आणि त्याच्यामुळे शेतकऱ्यांचा परिस्थिती जी आहे की ज्या या शेतीवर कपाशीवर अवलंबून होते त्यांची आणखी परिस्थिती भयानक होण्याचे चिन्ह दिसू शकतं. आपण पाहू शकता की अशा प्रकारची या कपाशीची परिस्थिती झालेली आहे. पाहू शकता की कशा प्रकारचा कापूस इथं हे आलेला आहे आणि या पावसामुळे एकदम या कपाशीची भयानक परिस्थिती झालेली आहे. बघू शकता की हा कापूस याला कीड लागलेली आहे, याच्यातून असे या प्रकारचे किडे बाहेर येताना तुम्हाला दिसतं की ती भयानक अशी कीड या कपाशीला लागलेली आहे. एकतर मागच्या वर्षी शेतकऱ्यांना ज्या कापसाचे भाव अपेक्षित होते ते मिळले मिळाले नाहीत, त्यामुळे आता सुद्धा तो कापूस मागच्या वर्षीचा घरात पडू नये. यावर्षी उत्पन्न कमी असताना अवकाळी पाऊस आला आणि त्या अवकाळी पावसामुळे जे नुकसान अतोनात झालेलं आहे त्याच्यामुळे
मागच्या वर्षीचा कापूस आणि या वर्षी तर कापूस होतच नाही आहे, त्याच्यामुळे परिस्थिती आणखी खूप भयानक झालेली आहे. आणि या शेतकऱ्यांनी खरं तर कसं जगायचं हे हा प्रश्न आता या महाराष्ट्राच्या समोर उभा राहिलेला आहे. एसीत बसणारे आमचे जर भाव ठरवत असतात, परंतु ते भावसुद्धा आम्हाला कधी मिळत नाही आहे आणि शेतकऱ्यांकडे कोणी लक्ष देताना दिसत नाही आहे. भारताला पंच्याहत्तर वर्ष झाले, परंतु शेतकरी आजसुद्धा भयानक परिस्थितीत आहे. ही परिस्थिती जर पाहिली तुम्ही विदर्भातली, मी तुम्हाला दाखवू इच्छितो की हे कपाशीचं शेत आहे आणि या अवकाळी पावसामुळे किती भयानक या शेताची परिस्थिती झालेली आहे. पूर्णच पूर्ण प पीक विध्वस्त झालेलं आहे आणि त्याच्यामुळे मुख्य जे यांचं शेतकऱ्यांचं जे मुख्य पीक होतं ते नष्ट झाल्यामुळे ते त्यांच्या रो जो पोटाचा प्रश्न आहे तो निर्माण झालेला आहे. आणि सध्याचं जे व्यवस्था आहे, प्रशासकीय व्यवस्था, मी कोण्या एका सरकारला दोष देत नाही, परंतु आतापर्यंत जी प्र व्यवस्था होऊन गेली, सरकारी व्यवस्था किंवा प्रशासन शासकीय व्यवस्था, यांनी आतापर्यंत सुद्धा शेतकऱ्यावर कधी लक्ष केंद्रित केलं नाही आहे. शेतकऱ्यांसाठी स्वामीनाथन आयोग येऊन गेला, परंतु त्याची अंमलबजावणीसुद्धा आतापर्यंत झालेली नाही आहे. आणि या परिस्थितीमुळे जी उत्तम शेती म्हटल्या जायची ती या पंच्याहत्तर वर्षात कनिष्ठ स्वरूपाची शेती निर्माण झाली. आणि आता जो शेतकऱ्याचा मुलगा आहे तो एखाद्या एकदम हॉटेलवर भांडे धुणं कबूल करतो, परंतु शेती करणं कबूल करत नाही. ही परिस्थिती का झाली हे आपल्याला पाहणं खूप महत्त्वाचं आहे. त्याचप्रमाणे हा पाऊस आला आणि या पावसानं जे शेतकऱ्यांच्या पिकांचं अतोनात नुकसान केलं यांचासुद्धा मोबदला सरकारनं देणं खूप महत्त्वाचं आहे. आणि याकडे कोणी सरकार किंवा कोणीही लक्ष देताना, प्रशासकीय यंत्रणा लक्ष देताना दिसत नाही आहे. आणि याकडे आपण सुद्धा लक्ष देऊन शेतकऱ्यांकडे एक आशेच्या नजरेनं पाहता शेतकऱ्यांना भरकम कसं करता येईल याच्याकडे आपण पाहणं खूप महत्त्वाचं आहे. आपण शे शहरामध्ये राहत असा, परंतु जो आपल्याला अन्नदाता म्हणून म्हटला जातो शेतकरी, त्याची परिस्थिती आजच्या स्थितीला काय आहे आणि जर अशीच परिस्थिती येणाऱ्या काळातसुद्धा जर राहिली तर या देशात शेतकरी नावाला बियाला सुद्धा उरणार नाही. आणि त्याच्यामुळे आपला जो अन्नदाता आहे, आपल्याला खरोखर आपण जरी शीत शे सिटीत राहत असले तरी जो आपल्या घामाचं पाणी करतो आणि शेती उगवतो आणि आपल्याला दोन वेळचं अन्न खाऊ घालतो, जरी आपण विकत असलो तरी शेती ज्यावेळेस शेतकरी जेव्हा माल पिकवतो आणि तो विकतो त्यावेळेसच आपल्याला खायला भेटते. त्यामुळे प्रत्येकाने विचार करणे गरजेचं आहे की जर शेतकरी टिकला तरच हा देश टिकेल. म्हणून एक या व्यवस्थेने सुद्धा, या शासनासुद्धा शेतकऱ्याकडे विशेष लक्ष देणं खूप महत्त्वाचं आहे. आपल्याला माहीत आहे की अशी परिस्थिती आल्यावर शासन किंवा प्रशासकीय व्यवस्था काय करतात की शेतकऱ्यांना कर्जमाफी देतात, परंतु माझं म्हणणं एवढंच आहे की शेतकऱ्यांना कर्जमाफी न देता, शेत कर्जमाफी आम्हाला नकोच आहे, कर्जमाफी आम्हाला गरजच नाही, आम्हाला कर्जाची सुद्धा गरज नाही आहे. फक्त आमच्या शेतमालाला योग्य तो भाव द्या आणि आम्हाला बी बियाणे खते हे योग्य भावात आमच्या बांधावर उपलब्ध करून द्या. बस ज्या दिवशी ही व्यवस्था आम्हाला या प्रकारची सुविधा उपलब्ध करून द्या, आमच्या मा भालाला मालाला भाव देईल आणि आम्हाला आवश्यक असणारे खते बी बियाणे आणि अवजारे हे एकदम सोयीस्कर अशा योग्य दरात आम्हाला उपलब्ध करून देईन आमच्या बांधावर, त्यावेळेस हा शेतकरीच या व्यवस्थेला कर्ज द्यायला भक्कम होईल. एवढंच सांगतो, थांबतो.